नमस्कार. आज आपण एका अत्यंत श्रद्धेय व्यक्तिमत्वाच्या जीवनाचा आणि वारसाचा, काय म्हणतात त्याला, मागोवा घेणार आहोत.
श्री स्वामी समर्थ महाराज.
नमस्कार.
आपल्यासमोर जे स्रोत आहेत ना, ते मुख्यतः भक्तिभावानं आणि अनुभवांनी अगदी ओतप्रोत आहे. त्यांच्या आधारे आपण स्वामींच्या कार्याचा आणि प्रभावाचा सखोल वेध घेण्याचा प्रयत्न करूया.
बरोबर आहे. हे सुरुवातीलाच स्पष्ट करायला हवं की या माहितीत कदाचित ऐतिहासिक तथ्यांपेक्षा भक्तांच्या श्रद्धा आणि अनुभवांना जास्त प्राधान्य दिलेलं दिसेल.
अगदी.
आणि हो, त्यांना सुरुवात करण्यापूर्वीच भगवान दत्तात्रेयांचा चौथा अवतार मानलं जातं, ही एक महत्वाची बाब आहे.
हो, ती आहेच.
चला तर मग या श्रद्धेच्या आणि इतिहासाच्या संगमात जरा खोलवर उतरूया.
अगदी बरोबर. श्री स्वामी समर्थ हे केवळ महाराष्ट्रापुरते मर्यादित नाहीयेत. त्यांचा प्रभाव खूप दूरवर पसरलेला आहे आणि तो आजही तितकाच जिवंत आहे असं वाटतं.
हो ना.
आपण ज्या स्रोतांवर आता बोलणार आहोत त्यात कसं आहे, ऐतिहासिक घटनांच्या नोंदी आणि पिढ्यानपिढ्या सांगितल्या गेलेल्या कथा, अनुभव यांचा एक विलक्षण मिलाप आहे. त्यामुळे या व्यक्तिमत्वाला समजून घेताना श्रद्धा आणि चिकित्सा म्हणजे दोन्ही दृष्टिकोन महत्त्वाचे ठरतात. त्यांच्या या बहुआयामी व्यक्तिमत्वाचे काही पैलू उलगडायला ही माहिती नक्कीच मदत करेल आपल्याला.
तर मग सुरुवात त्यांच्या मूळ कथेपासून करूया का, जी त्यांच्या दैवी उत्पत्तीवर प्रकाश टाकते असं मानलं जातं.
हो, करूया.
स्रोतांनुसार स्वामी समर्थ हे साक्षात भगवान दत्तात्रय म्हणजे ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचं एकत्रित रूप, त्यांचे अवतार आहेत.
Dattavatar.
पण ह्यात अजून एक रंजक पदर आहे. असंही सांगितलं जातं की ते मूळचे 14व्या शतकातले महान संत श्री नृसिंह सरस्वती होते.
हो, श्री नृसिंह सरस्वती.
त्यांनी त्या काळात खूप मोठं कार्य केलं आणि नंतर ते हिमालयात कर्दळी वनात गुप्त झाले.
बरोबर.
आणि मग तब्बल 300 वर्षांनी, म्हणजे साधारण 1856च्या सुमारास तेच चैतन्य स्वामी समर्थ म्हणून अक्कलकोटमध्ये प्रकट झालं. ही जी वंशावळ आहे ना, ती भक्तांसाठी केवळ एक कथा नाहीये, त्यांच्या श्रद्धेचा तो एक मोठा आधारस्तंभ आहे.
निश्चितच. हिंदू धर्मातील अवतार आणि पुन्हा प्रकट होण्याची जी संकल्पना आहे ती इथे खूप महत्वाची ठरते.
बरोबर.
श्री नृसिंह सरस्वतींशी त्यांना जोडल्यामुळे काय होतं, त्यांच्या आध्यात्मिक अधिकाराला एक ऐतिहासिक आणि पारंपरिक वजन मिळतं.
हो.
300 वर्षांच्या तपश्चर्येनंतर पुन्हा प्रकट होणं हे त्यांच्या चिरंतन अस्तित्वाचं आणि भक्तांवरील कृपेचं प्रतीक मानलं जातं. हे केवळ त्यांच्या दैवी उत्पत्तीवरच जोर देत नाही, तर एका युगातील संत दुसऱ्या युगातही मार्गदर्शन करण्यासाठी येऊ शकतात हा विश्वास दृढ करतं.
म्हणजे परंपरेची अखंडता.
अगदी. परंपरेची अखंडता आणि गुरुच्या कालातीत स्वरूपाची कल्पना भक्तांना मिळते यातून.
आणि मग 1856 मध्ये त्यांचं अक्कलकोटला आगमन झालं.
पण त्यांचं वागणं, बोलणं हे काही नेहमीच्या संतांसारखं सरळ नव्हतं असं दिसतं. उपलब्ध वर्णनांनुसार ते खूप गूढ पद्धतीने वागायचे.
अच्छा.
कधी अगदी लहान मुलासारखे हसायचे, तर कधी अचानक कठोरपणे रागवायचे. बोलायचे तेही कोड्यातून.
बापरे.
यामुळे सुरुवातीला बरेच लोक गोंधळले असतील, नाही का?
नक्कीच होय. हे गूढ किंवा तथाकथित असामान्य वर्तन अनेक थोर संतांनी अवलियांच्या चरित्रात आपल्याला दिसतं खरं.
हो.
ह्याचे अनेक उद्देश असू शकतात. कधी ते समाजातील रूढ संकेतांना, दांभिकतेला आव्हान देण्यासाठी असतं, कधी भक्तांच्या मनातल्या अहंकाराला धक्का देण्यासाठी, तर कधी त्यांच्या श्रद्धेची खोली तपासण्यासाठी.
अच्छा, म्हणजे परीक्षा घेण्यासाठी.
हो. त्यांच्या या लीलांमधून ते लोकांना बाह्य रूपाच्या आणि वर्तनाच्या पलीकडे जाऊन सत्य पाहण्याची दृष्टी देत असावेत. हे एक प्रकारचं काय म्हणतात त्याला, धक्कातंत्रही असू शकतं, जे माणसाला त्याच्या आरामदायी विचारसरणीतून बाहेर काढतं.
आणि त्यांचं मुख्य निवासस्थळ कोणतं होतं? तर चोळप्पा नावाच्या एका निष्ठावान भक्ताच्या घराशेजारी असलेला एक मोठा वटवृक्ष.
हो, वटवृक्ष.
याच झाडाखाली ते अनेक वर्ष राहिले, लोकांना दर्शन दिलं, त्यांच्या समस्या ऐकल्या. आजही हे ठिकाण अक्कलकोटचं वटवृक्ष मंदिर म्हणून जगप्रसिद्ध आहे.
हो हो, खूप प्रसिद्ध आहे.
लाखो लोक तिथे केवळ दर्शनासाठी नाही, तर त्या पवित्र स्थळाची ऊर्जा अनुभवण्यासाठी जातात. असं म्हणतात की त्या झाडातच स्वामींचा वास आहे.
हे खूप लक्षणीय आहे. नैसर्गिक स्थळं, विशेषतः असे प्राचीन वृक्ष किंवा डोंगर, नद्या यांना आध्यात्मिक साधनेचं केंद्र बनवण्याची परंपरा आहेच आपल्याकडे आणि जगभरातही.
आहे आहे.
इथे तो वटवृक्ष केवळ एक झाड नाहीये, मग स्वामींच्या प्रत्यक्ष वास्तव्याने आणि त्यांनी तिथे केलेल्या कार्यांनी तो पावन झालाय. तो त्यांच्या अस्तित्वाचा आणि आशीर्वादाचा जिवंत साक्षीदार बनलाय.
बरोबर.
हे निसर्ग आणि अध्यात्म यांच्यातलं अतूट नातं दाखवतं. एका जागेचं तीर्थक्षेत्रात रूपांतर कसं होतं याचं हे उत्तम उदाहरण आहे. त्या जागेत एक विशिष्ट स्पंदनं निर्माण होतात, जी भक्तांना आकर्षित करतात.
आता त्यांच्या चमत्कारांबद्दल बोलूया का थोडं, ज्यांच्या कथा आजही मोठ्या श्रद्धेने सांगितल्या जातात?
हो, बोलूया.
स्रोतांमध्ये अशी अनेक उदाहरणं आहेत. सगळ्यात जास्त कथा आहेत त्या लोकांना व्याधींमधून बरं करण्याच्या.
अच्छा.
असाध्य रोग, शारीरिक व्यथांनी त्रस्त लोक त्यांच्याकडे यायचे. कधी ते नुसता स्पर्श करायचे, कधी खाण्यासाठी विभूती किंवा उदी द्यायचे.
हां, उदी.
तर कधी नुसतं काळजी करू नकोस, बरा होशील असं म्हणायचे आणि लोक बरे व्हायचे असं सांगितलं जातं. एका कथेत तर एका कुष्ठरोग्याला त्यांनी बरं केल्याचा पण उल्लेख आहे.
आरोग्यविषयक चमत्कारांच्या कथा या संतचरित्रांचा अविभाज्य भाग असतातच म्हणा. याचं एक महत्त्वाचं कारण पण आहे.
काय?
पूर्वीच्या काळी जेव्हा वैद्यकीय सोयी सुविधा अत्यंत मर्यादित होत्या, तेव्हा अशा घटना लोकांसाठी आशेचा किरण असायच्या.
हो, खरंय.
त्या केवळ शारीरिक बरे होण्यापुरत्या नसतात, तर त्या व्यक्तीला मानसिक आणि भावनिक आधार देतात. देव आपल्या पाठीशी आहे हा विश्वास दृढ करतात.
अर्थात या कथांकडे पाहताना तत्कालीन सामाजिक, वैद्यकीय परिस्थिती आणि लोकांची श्रद्धा यांचा संदर्भ लक्षात घ्यायला हवा. हे चमत्कार म्हणजे एका अर्थी दैवी करुणेचं दृश्यरूप मानलं जातं.
बरोबर. आणि मग आणखी एक प्रकारच्या चमत्कारांच्या कथा आहेत, त्या म्हणजे निसर्गावर नियंत्रण मिळवण्याच्या.
हो.
यातली सगळ्यात प्रसिद्ध कथा म्हणजे दुष्काळाच्या वेळची. लोक पावसासाठी तळमळत होते. त्यांनी स्वामींना विनंती केली. तेव्हा त्यांनी फक्त आकाशाकडे पाहिलं आणि अगदी सहजपणे म्हणाले, येईल रे. आणि काही वेळातच मुसळधार पाऊस सुरू झाला, असं वर्णन आढळतं.
अच्छा.
या अशा घटनांमुळे लोकांचा त्यांच्यावरील विश्वास हा केवळ श्रद्धाच नाही, तर एक खात्री बनला असावा. इथेच खरी गंमत आहे. हे केवळ शक्ती प्रदर्शन होतं की आणखी काही?
याबद्दल एक विशेष गोष्ट म्हणजे निसर्गावर नियंत्रण ठेवण्याचे चमत्कार हे अनेकदा त्या व्यक्तीच्या आंतरिक शक्तीचं आणि निसर्गाशी असलेल्या त्याच्या एकरूपतेचं प्रतीक मानले जातात. हे केवळ माझ्याकडे किती ताकद आहे हे दाखवणं नसतं, तर जगाच्या नैसर्गिक नियमांच्या पलीकडे जाऊन कार्य करण्याची क्षमता दर्शवतं.
बरोबर.
अर्थात या कथा भक्तांच्या दृष्टीतून येतात, त्यामुळे त्यांचं महत्त्व हे त्यांच्या श्रद्धेमध्ये आणि त्यातून मिळणाऱ्या प्रेरणेत आहे. या चमत्कारांचं स्वरूप जर पाहिलं आपण, तर त्यात आपल्याला करुणा दिसते, शक्ती दिसते आणि कधीकधी भक्तांच्या श्रद्धेची परीक्षाही दिसते.
त्यांनी अनेक भक्तांवर कृपा केली. चोळाप्पा, बाळाप्पा, श्रीपाद भट, मालोजी राजे, अगदी मुंबईच्या पोलीस अधिकारी दासगणू महाराज यांच्यासारख्या अनेकांचा उल्लेख स्रोतांमध्ये येतो.
हो, दासगणू महाराजांचाही.
ज्याची जशी भक्ती आणि गरज असेल तसं रूप स्वामी त्याला दाखवत असत. पण कधीकधी ते भक्तांची परीक्षा घेण्यासाठी अगदी विचित्र वागत, अचानक रागवत, दुर्लक्ष करत, जणू काही ते विचारत असावेत, तू माझ्या बाह्यरूपाला भजतोस की माझ्या खऱ्या तत्वाला.
हो, ही श्रद्धा आणि सबुरीची कसोटी त्यांच्या शिकवणीचा एक महत्वाचा भाग होती.
नक्कीच.
चमत्कार हे फक्त दिलासा देण्यासाठी नव्हते, तर भक्ताच्या दृढनिश्चयाची, त्याच्या विश्वासाची परीक्षा घेण्यासाठी होते.
हो हो.
गुरुचं बाह्यवर्तन कसेही असो, ते रागावलेलं असो, शांत असो, उपेक्षेचं असो, भक्ताचा विश्वास ढळता कामा नये, ही खरी कसोटी असायची.
अगदी.
हेच तर शिकवतं की खरी भक्ती ही बाह्य परिस्थितीवर किंवा गुरुच्या तात्कालिक मूडवर अवलंबून नसते. ती अटळ असते, सुख दुःखाच्या पलीकडची असते. यातूनच भक्ताचं शुद्धीकरण होत असावं.
आणि एक महत्वाची गोष्ट म्हणजे स्वामींनी कधी मोठमोठी प्रवचनं दिली नाहीत किंवा स्वतःच्या नावाने ग्रंथ लिहिले नाहीत.
नाही.
त्यांचं संपूर्ण जीवन आणि त्यांचं वागणं हाच त्यांचा संदेश होता. त्यांच्या मुख्य शिकवणी अगदी साध्या, सरळ, पण अत्यंत प्रभावी आहेत.
त्यातली पहिली आणि कदाचित सर्वात जास्त प्रसिद्ध शिकवण म्हणजे श्रद्धा आणि सबुरी.
हो, श्रद्धा आणि सबुरी.
म्हणजे देवावर किंवा गुरूंवर पूर्ण विश्वास ठेवा आणि योग्य वेळेची धीराने वाट पहा. सगळं काही ठरलेल्या वेळीच घडतं, घाई करून काही उपयोग नाही.
ही श्रद्धा आणि सबुरीची शिकवण आजही किंबहुना आजच्या धावपळीच्या युगात अधिकच महत्वाची वाटते.
बरोबर.
ती आपल्याला जीवनातल्या अनिश्चिततेचा आणि अडचणींचा सामना करायला एक वेगळं बळ देते. संयम आणि विश्वास ठेवायला शिकवते. सबुरी म्हणजे केवळ वाट पाहणं नाही, तर त्या वाट पाहण्याच्या काळातही आपलं मन शांत आणि स्थिर ठेवणं. ईश्वरी योजनेवर किंवा नैसर्गिक क्रमावर विश्वास ठेवणं, यातून एक प्रकारची मानसिक शांतता मिळते.
दुसरी महत्वाची शिकवण आहे निष्काम सेवा.
निष्काम कर्मयोग.
म्हणजे कोणत्याही फळाची, परतफेडीची अपेक्षा न ठेवता इतरांची मदत करणे, सेवा करणे. तिसरी शिकवण आहे अलिप्तता.
अलिप्तता.
जगात राहायचं, सगळी कर्तव्य पार पाडायची, पण कशातही जास्त अडकायचं नाही. मोह, माया, आसक्ती यांपासून दूर राहायचं. आणि चौथी, जी कदाचित या सगळ्याचा पाया आहे, ती म्हणजे गुरुभक्ती.
गुरुभक्ती.
गुरुवर किंवा देवावर पूर्ण आणि निसंशय श्रद्धा, पूर्ण समर्पण.
या चारी शिकवणी भारतीय अध्यात्म परंपरेचा गाभा आहेत खरं तर. निष्काम सेवा म्हणजे कर्मयोगाचं सार झालं. अलिप्तता म्हणजे गीतेत सांगितलेल्या स्थितप्रज्ञतेचं स्वरूप.
हो, आणि गुरुभक्ती हा तर भक्तिमार्गाचा आधारस्तंभ.
या शिकवणींची खरी ताकद त्यांच्या साधेपणात आहे.
आणि त्यांच्या व्यावहारिकतेत आहे.
अगदी. हे काहीतरी गूढ किंवा अवघड तत्वज्ञान नाहीये, तर रोजच्या जीवनात आचरणात आणण्यासारख्या गोष्टी आहेत. विशेषतः गुरुभक्तीवरचा भर महत्वाचा आहे, कारण गुरु हा देव आणि भक्त यांच्यामधला पूल मानला जातो. गुरुच्या माध्यमातूनच परमात्म्यापर्यंत पोहोचता येतं अशी श्रद्धा आहे.
स्वामी अनेकदा एक वाक्य म्हणायचे, जे त्यांच्या भक्तांसाठी आजही मंत्रासारखं आहे आणि स्रोतांमध्ये ते वारंवार उद्धृत केलेलं आढळतं. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
हो, हे खूप महत्वाचं वाक्य आहे.
आणि दुसरं वाक्य, जो तू माझ्याकडे श्रद्धेने भेटतो त्याचे दुःख मी मिटवून टाकतो. यातली अट फक्त एकाच गोष्टीची आहे, श्रद्धा.
बरोबर.
तर याचा नेमका अर्थ काय लावायचा? याचा अर्थ असा होतो की भक्ताचा शुद्ध, निस्वार्थ आणि अटूट विश्वास हाच स्वामींच्या कृपेला आवाहन करतो.
हो, ही वाक्य केवळ आश्वासनं नाहीयेत, तर ती भक्तिमार्गाचं संपूर्ण सार सांगतात. यात अटळ विश्वास, फेथ आणि शरणागती, सरेंडर यांचं महत्त्व अधोरेखित होतं. मी तुझ्या पाठीशी आहे हे वाक्य भक्ताला प्रचंड मानसिक आणि भावनिक सुरक्षितता देतं.
श्रद्धेने भेटलास तर दुःख मिटवून टाकतो हे वाक्य भक्त आणि देव यांच्यातील एका थेट व्यक्तिक नात्याची ग्वाही देतं.
अगदी.
इथे तर्काला किंवा बुद्धीला नाही, तर हृदयातील भावाला, श्रद्धेला जास्त महत्त्व आहे. हाच भक्ती मार्गाचा विशेष गुणधर्म आहे.
आणि मग 30 एप्रिल 1878 रोजी चैत्र वद्य त्रयोदशी शके 1800 श्री स्वामी समर्थ महाराजांनी अक्कलकोटमध्ये महासमाधी घेतली.
महासमाधी.
म्हणजे त्यांनी आपला देह ठेवला. पण जाण्यापूर्वी त्यांनी आपल्या व्याकुळ भक्तांना एक महत्वाचं आश्वासन दिलं, जे आजही लाखो लोकांना आधार देतं. मी गेलो नाही, जिवंत आहे, फक्त दृष्टी बदलली आहे.
हो.
या शब्दांनी हे स्पष्ट केलं की त्यांचं अस्तित्व संपलेलं नाही, ते केवळ भौतिक रूपाच्या पलीकडे गेले आहेत.
आध्यात्मिक परंपरेत महासमाधी ही संकल्पना मृत्यूपेक्षा खूप वेगळी आणि गहन आहे.
हो, कशी?
यात भौतिक शरीर सोडलं जातं, पण चैतन्य किंवा अस्तित्व हे अधिक व्यापक, सूक्ष्म रूपात कायम राहतं असं मानलं जातं.
अच्छा.
फक्त दृष्टी बदलली आहे. याचा अर्थ ते आता डोळ्यांना दिसणार नसले तरी त्यांचं मार्गदर्शन, त्यांची कृपा, त्यांचं अस्तित्व हे निराकार रूपात अनुभवांच्या माध्यमातून नेहमीच उपलब्ध राहील. याच विश्वासावर त्यांची चिरस्थायी परंपरा आणि भक्ती आजही टिकून आहे. हे सगुण भक्तीकडून निर्गुण अनुभूतीकडे जाण्याचं सूचक आहे असं म्हणता येईल.
आणि हे खरं आहे, कारण स्रोतांनुसार आणि आजही अनेक भक्तांच्या अनुभवांनुसार त्यांच्या महासमाधीनंतरही लोकांना त्यांच्या अस्तित्वाचे आणि आशीर्वादाचे अनुभव येत आहेत.
येत आहेत.
अक्कलकोटमधील मुख्य समाधी मंदिर, जगभरातील स्वामी समर्थ मठ आणि अगदी सामान्य भक्तांच्या घरांमध्येही आजही अनेक चमत्कार घडत असल्याचं मानलं जातं.
हो.
कुणाला दृष्टांत होतो, कुणाला अनपेक्षित मदत मिळते, कुणाच्या अडचणी दूर होतात. या अनुभवांच्या कथा एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे आजही सांगितल्या जातात.
जर आपण याला मोठ्या चित्रात पाहिलं तर हे अनुभव गुरुच्या निर्गुण निराकार अस्तित्वावरील श्रद्धेचं आणि त्याच्या सातत्यपूर्ण कार्याचं प्रतीक आहेत.
बरोबर.
भौतिक उपस्थिती नसतानाही भक्तांना मिळणारं मार्गदर्शन, स्वप्नातील संकेत किंवा अगदी कठीण प्रसंगात अचानक मार्ग सापडणं, या गोष्टींमुळे त्यांची श्रद्धा केवळ टिकून राहत नाही, तर ती अधिक दृढ होते. हे दर्शवतं की गुरुचं कार्य हे केवळ त्यांच्या देहापुरतं मर्यादित नव्हतं, ते कालातीत आहे. याच अनुभवांमुळे त्यांची परंपरा आजही जिवंत आणि वाढणारी आहे.
आणि म्हणूनच आजही महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा, गुजरात एवढंच नाही तर जगभरात जिथे मराठी किंवा भारतीय समुदाय आहे तिथे श्री स्वामी समर्थांची मोठ्या श्रद्धेने पूजा केली जाते.
अगदी.
त्यांची मंदिरं, ज्यांना मठ म्हटलं जातं, ती अनेक शहरांमध्ये आहेत. अक्कलकोट हे तर मुख्य तीर्थक्षेत्र आहेच, पण मुंबईतील दादर, पुणे, बंगलोर, बडोदा अशा अनेक ठिकाणचे मठ प्रसिद्ध आहेत.
हो, खूप ठिकाणी आहेत मठ.
विशेष म्हणजे हे मठ केवळ प्रार्थनास्थळं नाहीत, तर अनेक ठिकाणी अन्नदान, वैद्यकीय सेवा, शैक्षणिक मदत, ग्रंथ प्रकाशन असे सामाजिक आणि आध्यात्मिक उपक्रमही चालवले जातात.
ही न थांबलेली भक्ती, मठांचं जाळं आणि त्यातून चालणारे सामाजिक उपक्रम हे स्वामींच्या शिकवणीच्या चिरस्थायी प्रभावाचं आणि तिच्या व्यापकतेचं उत्तम उदाहरण आहे.
खरंय.
हे मठ केवळ वैयक्तिक प्रार्थनेची ठिकाणं नाहीत, तर ते समुदायाला एकत्र आणणारे, त्यांना आधार देणारे आणि स्वामींची निष्काम सेवेची शिकवण प्रत्यक्षात आणणारे केंद्र बनले आहेत. यातून दिसतं की त्यांची शिकवण केवळ वैयक्तिक मोक्षापुरती मर्यादित नव्हती, तर तिचं एक सामाजिक अंगही होतं आणि आहे.
आणि या सगळ्या भक्तीचा एक अविभाज्य भाग म्हणजे स्वामींचा तारक मंत्र, ओम श्री स्वामी समर्थ.
ओम श्री स्वामी समर्थ.
लाखो भक्त दररोज या मंत्राचा जप करतात. असं मानलं जातं की या मंत्राच्या जपाने मानसिक शांती मिळते, नकारात्मक शक्तींपासून संरक्षण मिळतं आणि जीवनात यश मिळायला मदत होते.
हो.
हा मंत्र त्यांच्या भक्तांसाठी केवळ शब्द नाहीत, तर स्वामींशी जोडलं जाण्याचं एक शक्तिशाली माध्यम आहे.
भक्तिमार्गात नामस्मरणाला आणि मंत्रजपाला अनन्यसाधारण महत्त्व आहेच. मंत्र म्हणजे केवळ अक्षरांची जुळवाजुळव नसते, तर त्यात एक विशिष्ट प्रकारची ध्वनी ऊर्जा आणि चैतन्य सामावलेलं असतं असं मानलं जातं. ओम श्री स्वामी समर्थ हा एक सोपा पण अत्यंत प्रभावी मंत्र आहे. तो एकाग्रता वाढवतो, मनात सकारात्मक भावना निर्माण करतो आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जप करणाऱ्याला त्याच्या आराध्य दैवताशी, इथे स्वामींशी, एक प्रकारचं अनुसंधान साधायला मदत करतो. ही भक्तासाठी एका अदृश्य कवचासारखी भावना असते.
तर आज आपण श्री स्वामी समर्थ महाराजांच्या प्रवासाचा एक प्रकारे मागोवा घेतला, त्यांच्या दैवी मूळ कथेपासून ते अक्कलकोटमधील त्यांच्या वैशिष्ट्यपूर्ण वास्तव्यापर्यंत, त्यांच्या लीला आणि चमत्कारांपासून ते त्यांच्या साध्या पण गहन शिकवणींपर्यंत आणि आजही जगभरात टिकून असलेल्या त्यांच्या विशाल वारस्यापर्यंत.
बरोबर.
या सगळ्या चर्चेतून एक गोष्ट सातत्याने समोर येत राहिली, ती म्हणजे श्रद्धा, सबुरी आणि गुरुवरील अतूट विश्वास यांचं जीवनातील महत्त्व. त्यांचं जीवन हेच एक चालतं बोलतं उदाहरण होतं की शुद्ध भक्ती काय साधू शकते.
अगदी खरंय. या चर्चेतून हेही स्पष्ट होतं की श्री स्वामी समर्थांसारख्या आध्यात्मिक व्यक्तिमत्वांना समजून घेण्यासाठी आपल्याला केवळ ऐतिहासिक नोंदी पुरेशा नाहीत.
नाहीच.
त्यासाठी श्रद्धा, भक्तांचे पिढ्यानपिढ्या चालत आलेले अनुभव आणि त्या कथांमधील प्रतिकात्मक अर्थ यांचाही विचार करावा लागतो. इतिहासाच्या मर्यादित चौकटीत कदाचित सगळं बसणार नाही, पण लाखो लोकांच्या जीवनावर आजही प्रभाव टाकणारी ही शक्ती समजून घेण्यासाठी श्रद्धेचा दृष्टिकोनही महत्त्वाचा ठरतो.
या कथांमध्ये पिढ्यानपिढ्या लोकांना प्रेरणा देण्याची, त्यांना एकत्र बांधून ठेवण्याची विलक्षण ताकद आहे.
यामुळे एक विचार मनात येतो.
काय? आध्यात्मिक मार्गदर्शक आपलं भौतिक शरीर सोडून जातो तेव्हा त्यांचं निराकार निर्गुण अस्तित्व भक्तांच्या अनुभवांना आणि त्यांच्या जीवनाला कसा आकार देत राहतं? केवळ स्मृती, कथा आणि श्रद्धा यांवर आधारित असूनही हा विश्वास हजारो, लाखो लोकांसाठी वर्षानुवर्षे, पिढ्यानपिढ्या इतका जिवंत, इतका शक्तिशाली आणि इतका प्रत्यक्ष कसा राहू शकतो?
खरंय.
या निराकार अस्तित्वाशी जोडलं जाण्याची प्रक्रिया व्यक्तिगणिक कशी वेगळी असते आणि तिचं स्वरूप काळानुसार कसं बदलत जातं, हा एक प्रत्येकाने स्वतःच्या अंतःकरणात डोकावून पाहण्याचा प्रश्न आहे.